बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही शिवबाची तलवार, बाई हा दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार माझी माय, बाई ही जगताचा आधार. पेटू दे आसमंत हे सारं, आग म्हणतो आता, येऊ कितीही वादळ वारं, क्रांती घडू दे आता, क्रांती घडू दे आता.
अगं इकडे ये जरा.
काय हो?
अगं आज तुझ्या सोनोग्राफीचा रिपोर्ट येणार आहे ना?
हे रिपोर्टने काय होणार आहे? जेव्हा जेव्हा येईल तेव्हा होतं, मुलगा असो की मुलगी, निरोगी राहणार नाही हे महत्वाचं.
म्हणजे काय, मुलगाच होईल. मी तर आपल्या मुलाचं नाव सुद्धा ठरवून ठेवलंय, मुलगाच व्हायला पाहिजे.
पण मुलगी पण मुलगी झाली तर?
नको बाबा नको, मुलीचं टेन्शन डोक्यावर नको.
पण का हो?
अगं मी घराचे हप्ते भरू की हिच्या हिच्या हुंड्याचे पैसे देऊ?
अहो, येणारा काळ हुंडा पिंडाचा राहणार नाही.
सगळ्या म्हणायच्या गोष्टी आहेत. आजकालच्या काळात मुलीला सांभाळणं सोपं आहे का?
पण तुम्ही एवढे शिकलेला असून एवढं बोलताय.
अगं एवढं शिकलोय म्हणून तर असं बोलतोय.
अहो, मी तुम्हाला जे पाहिजे ते देईन, पण माझ्या मुलीला मारू नका.
ते काय नाही, मुलगाच पाहिजे.
बाबा बाबा, अजून तर देवाने माझ्या हातावर भाग्याच्या रेषाही लिहिल्या नाहीत आणि त्याच्या आधीच तुम्ही माझ्या जीवनाचा निर्णय घेतला. बाबा, माझी शपथ, मी तुम्हाला काहीच त्रास होऊ देणार नाही. तुमचं जेवण झालं की मी स्वयंपाकघरात जाऊन भांडी घासेन. आई, बाबांना सांग माझ्या हो माझ्या शाळेची चिंता करू नका. मी जिल्हा परिषद शाळेत जाईन. तिथं बूट, सॉक्स, कपडे फुकट मिळतात आणि मी दादाचे जुने दप्तर घेईन. आई, बाबांना सांग माझी हुंड्याची चिंता करू नका म्हणावं. मी तुमच्या सोबत राहीन आणि तुमच्या म्हातारपणाची काठी बनेन. तरीही जर तुम्हाला माझं ओझं वाटत असेल तर मी देवाला विनंती करते की माझ्या बाबांना माझं मेलेले तोंड बघू दे.
कोण आहे तिकडे? कोण आहे?
मीच आहे तुमची मुलगी.
मी आहे लक्ष्मी. मी आहे शीतला.
मी आहे दुर्गा. मी आहे ज्वाला. मी आहे सरस्वती. आणि मी आहे अन्नपूर्णा. मी अन्नपूर्णा बनून तुम्हाला आनंद देईन आणि तू काय केलंस? आम्हाला पोटातच मारून टाकलंस. मी दुर्गा बनून तुम्हाला शक्ती देईन.
मी लक्ष्मी बनून तुम्हाला सुख संपत्ती देईन. मी शीतला बनून तुम्हाला शांती देईन.
मी ज्वाला बनून तुम्हाला उजेड देईन. मी सरस्वती बनून तुम्हाला आनंद देईन.
माफ कर मुली, माफ कर, परिस्थितीच तशी होती.
आम्हा सर्वांना तू देवाने मुलगी बनवले आहे. परिस्थितीला दोष देऊ नकोस. ही परिस्थिती तुझ्यासारख्या घाणेरड्या माणसाच्या विचारामुळे झाली आहे. एवढी जर तुला भीती वाटत होती, तू स्वतः का नाही मेलास? तू आम्हाला का मारलंस?
तुमच्यासारख्या लोकांचा मंदिरात येण्याचा काहीच अधिकार नाही, काहीच नाही.
अरे मूर्खा, मुलगा जर वंश आहे तर मुलगी दिवा आहे. मुलगा जर आन आहे तर मुलगी शान आहे.
अरे आम्ही तर तुला काहीतरी देण्यासाठी आलो होतो ना.
मुलगा म्हणजे आयुष्यभर, तर मुलगी म्हणजे आशीर्वाद आहे.
येथे बसलेल्या सर्वांना आई, बहीण, बायको पाहिजे, पण मुलगी का नको? काय पाप केलं त्या मुलगीने, सांगा मला.
अहो उठा उठा, तुम्हाला काय झालं? असं का
करता?
अरे, हे स्वप्न होतं. मला कळालंय, मुलगा आणि मुलगी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
पण मुली तर आई वडिलांच्या पऱ्या असतात. परी आपल्याला मुलींना फसवायला पाहिजे मग.
मला कळालंय, मुलगी आपल्याला मुलगा हो की मुलगी दोन्ही दोन्ही चालेल.
धन्यवाद.